जगण्यातील काहीच्या एका नवीन एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आपलं चॅनल चालू करून आता महिना होऊन गेला. 1 मे दिवशी आपला पहिला एपिसोड आला आणि त्यानंतर आपल्या चॅनलवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हा सर्वांचा खूप छान त्याच्यावरती एक एक व्ह्यूज येत होते, रिव्ह्यू झाले, कमेंट्स येत होते. आणि या महिन्याभरात कित्येकांच्या कौतुकाचं माझ्यावरती वर्षाव झाला, पण त्याचबरोबर कित्येकांच्या काही सूचना, थोड्याफार तक्रारी अशा काही गोष्टी घडत गेल्या. त्यातून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. म्हणजे कित्येकांना नंतर असं वाटलं की अहो आम्ही तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला त्याच्याविषयी वाईट वाटलं नाही ना, तर तसा काही विषय नाही आहे. जे आपण पॉझिटिव्ह क्रिटिसिझम म्हणतो त्याचं कायम स्वागत असतं. सुरुवातीचा एक आपला जो तपस विषयीचा एपिसोड झाला त्याला तर सर्वांनी खूपच तो विदेशामध्ये सुद्धा त्याला लोकांनी छान प्रतिसाद दिला. त्यामध्ये थोडासा सुरुवातीच्या पार्टमध्ये थोडं म्युझिक जास्त झालं म्हणून काही लोकांचा थोडीशी नाराजी होती. तर आम्ही पण आता नवीनच हे सर्व काम करत आहोत, तर छोट्या मोठ्या चुका राहून जात आहेत. पण कंटेंटविषयी तरी बऱ्याच जणांचे एक खूप छान समाधानाची गोष्ट आहे की कंटेंट खूप चांगला जातोय असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि उलट आता त्यामुळे जबाबदारी थोडं वाढल्यासारखं झाले की आता नक्की काय द्यावं, काय विषय घ्यावेत. खूप जास्त वेगवेगळे हॅपॅझर्ड विषय होतात असंही काही जणांचं म्हणणं आलं. पण थोडक्यात असं सांगायचं होतं की जगण्यातील काही असाच जो आपला थीम आहे किंवा टायटल आहे त्याच्या अनुषंगाने रोजच्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात, दिसतात त्याविषयीच बोलणार आहे असं मला आधीपासूनच त्याविषयी क्लिअर केलं होतं मी. बऱ्याच जणांचं मागच्या महिन्यामध्ये असं एक हे आलं की आम्हाला मेडिकल फील्डविषयीमधल्या कित्येक गोष्टींविषयी माहिती आवडेल. तर तो तर विषय आधीपासूनच डोक्यात होताच, फक्त ते कसं प्लॅन आउट करायचं याच्याविषयी थोडा आम्ही अजून विचार करत होतो. बहुधा ह्याच महिन्यापासून आपण त्याची सुरुवात करत आहोत. मोस्टली शनिवारचा जो आपला एपिसोड असेल त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्याशी आपण आजारांविषयी एक खूप बेसिक लेवलपासून चर्चा करणार आहोत. म्हणजे आता सध्याच्या प्लॅनमध्ये कॅन्सर आणि ब्लड प्रेशर किंवा हार्ट डिसीज अशा दोन विषयांवरती आपण बोलणार आहोत. त्याची आमची तयारी चालू आहे. आणि तुम्हाला त्या अनुषंगाने काही जर प्रश्न डोक्यात असतील तर ते मला तुम्ही सेंड केले तरी चालतील. आपण ते प्रश्न घेऊनच विषयाची सुरुवात करूया. मी ऑर्थोपेडिक डॉक्टर आहे, तर मी हाडांविषयी किंवा त्या संबंधित आजारांविषयी काही बोलावं असं कित्येकांचे मेसेजेस आले मला. तर तसं तर मला आवडेलच बोलायला, पण मी आता गेले कित्येक वर्षापासून थोडासा माझा प्रॅक्टिसचा पॅटर्न चेंज केला. त्यामुळे ट्रॉमा वर्क जे आपण म्हणतो ते आता मी सहसा करत नाही. पण गेले 20-25 वर्ष मी आता ऑर्थोपेडिकचं काम करतोय. दौंडसारख्या एका तालुक्याच्या ठिकाणी मी काम करत होतो. तर बऱ्याचदा तिथे पुरेशा सुविधा नसताना सुद्धा आम्हाला कित्येक छोट्या मोठ्या आजारांना पेशंटला समजून त्याच्यानुसार ट्रीटमेंट द्यायला लागते. कित्येक लोकांना त्यासाठी पुरेसे पैसे नसतात किंवा सुविधा नसतात त्यांना रोज फिजिओथेरपी असेल किंवा काही येण्यासाठी. पण बऱ्याच गोष्टी त्यामुळे आम्हाला शिकायला मिळतात की ह्या कमी सोर्स रिसोर्सेस असताना काम कसं करायचं. आणि पुण्यामध्ये पण मी बरेच वर्ष काम करत होतो, त्यामुळे सिटीमधल्या लोकांच्या बरोबर काम करून किंवा त्यांच्या ज्या अडचणी किंवा आपण ज्याला ऑक्युपेशनल हजार्ड्स म्हणतो की आपल्या व्यवसायाच्या अनुषंगाने आपल्याला होणारे काही आजार असतात, तर तो शेती करणारा शेतकरी असेल किंवा IT प्रोफेशनमधला एखादा 15 तास कम्प्युटर पुढे बसणारा एखादा IT engineer असेल, तर दोघांनाही मान किंवा पाठ दुखू शकते. फक्त ते दोघांची कारणं आणि त्यांना त्यासाठी देण्यात येणाऱ्या सूचना किंवा त्यासाठी लागणारे व्यायाम ह्याच्यामध्ये फरक असतो. तर तो फक्त पेशंट च्या हिशोबाने बदलायला लागतो. त्यामुळं एक असं मला सांगता येणार नाही की असं केलं पाहिजे. काही गोष्टी फक्त असं जाणवल्या की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपण आजारी पडतो तेव्हा कित्येकदा अँझायटी खूप जास्त असते किंवा त्याच्याविषयी अर्धवट नॉलेज असतं, किंवा आजच्या काळामध्ये लोक उगीचच इंटरनेटवरती सगळं सर्च करून मला हे तर झालं नाही ना असं त्या डायग्नोसिसपासून उलट सिमटम्सकडे यायला सुरुवात होते, जे माझ्या दृष्टीने मला फार धोकादायक वाटतं. माहिती मिळवण्यासाठी ती माहिती घेणं आणि ती माहिती खरी आहे आपल्यासाठी आणि त्याच दृष्टीने उलट येणं, रिव्हर्स, असं शक्यतो मेडिकलच्या बाबतीमध्ये करू नये जास्त लोकांनी. कारण आत्ता मग म्हणलं त्यानुसार प्रत्येक पेशंट हा एक सब्जेक्टिव्ह विषय आहे तो, की प्रत्येकाचा जडणघडण, जेनेटिक्स, त्याचा कामाचं स्वरूप, वय, आधीचे आजार ह्या सर्वांनुसार ठरत असतं की त्या पेशंटला काय ट्रीटमेंट लागेल, काय तपासण्या लागतील. तर तशानी मी जे सांगेन ऑर्थोपेडिकच्या गोष्टींविषयी, तर त्यात असंच असेल असं काही नाही. जो माझ्या इतक्या दिवसांचा किंवा अनुभव आहे किंवा त्याच्यानुसार मी जे ट्रीटमेंट करत होतो त्यानुसार ज्या गोष्टी वाटतील त्या योग्य त्याच्याविषयी तुम्ही करून पहा. आपल्या आपल्या शेवटी डॉक्टरला प्रत्यक्ष दाखवून तपासून ट्रीटमेंट घेणं हा माझ्या दृष्टीने कायम एक सर्वात योग्य गोष्ट आहे ती करणं. पण मला जे अनुभव आहे त्यातलं साधारण आता एक सुरुवात थोडी आज करूया आपण त्या विषयावरती बोलायला. असं दरवेळी एक दोन एक दोन गोष्टींविषयी बोलत जाऊ आपण. तर बऱ्याचदा आपण डोक्यापासून सुरुवात केली तर मानेच्या भागापासून समजा ऑर्थोपेडिक आपण खाली पकडलं तर मानदुखी हा विषय फार कॉमन असतो सगळ्यांचा. आणि मानदुखी ही तर म्हणजे मानदुखी आणि पाठदुखी, म्हणजे पाठदुखीविषयी असं जास्त म्हणतात की जगामध्ये असा एक रेअर माणूस असेल की जो आयुष्यात कधी म्हणलं नाही यार मला पाठदुखती माझी म्हणून. सगळ्यांनाच काही ना काही कारणाने पाठदुखी कंबरदुखी होत असते. मानदुखी आजच्या काळामध्ये जी मला जाणवली प्रॅक्टिस करताना, तर गावाकडे आम्ही प्रॅक्टिस करतो तेव्हा बऱ्याच लोकांच्या डोक्यावर ओझी वाहणे, हातात जड ओझी घेणे, खांद्यावर ओझी घेणे, याच्यामुळे तिथले स्नायू ताणले जाणे, यामुळे कित्येकांना तो त्रास होतो. विद्यार्थी किंवा एज्युकेटेड वर्ग किंवा कम्प्युटर पुढे बसणाऱ्या वर्गामध्ये हे खूप कॉमन आहे की सतत तुमची डोळे तुमचे ते स्क्रीनवरती असतात आणि त्या नादाने हालचाल कमी होते आपल्या स्नायूंची आणि विशेषतः सांध्यांची, आणि ती हालचाल कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये जो कडकपणा येतो, ज्याला आपण स्पाझम म्हणतो, तर त्यामुळे ही मानदुखी कायम राहते. बऱ्याचदा मसल टोन कमी असतो, म्हणजे आपल्याला व्यायामाचा अभाव असेल तर आपल्याला मसल्स ते पुरेसे काम करत नाहीत. कित्येकदा असं लक्षात आलं मला की आपण एअर कंडिशनमध्ये जेव्हा काम करतो तेव्हा तो सतत तो थंड झोत आपल्या कुठल्याही स्नायूंवरती, मसलवरती जेव्हा पडत असतो त्याच्यामुळे तो आपोआपच तो स्नायूंमध्ये कडकपणा येत राहतो. तर प्रत्येक वेळेला हे लक्षात ठेवावं की आपण जेव्हा कंटिन्युअस काम करतो स्क्रीन पुढे तेव्हा मध्ये मध्ये एक अर्ध्या पाऊण तासाने ब्रेक घ्यावेत. मानेच्या काही रुटीन ज्या हालचाली असतात, म्हणजे जसं हनुवटी इथे छातीजवळ नेणे किंवा वरती पाहणे आणि डावी उजवीकडे मान हलवणे, असं छोट्या त्या ब्रेकमध्ये मानेच्या हालचाली करत राहावं. दोन्ही खांदे कानाच्या दिशेने वर उचलणे, असं करून थोडंसं ती मान जेव्हा रिलॅक्स होते तेव्हा बऱ्याचदा हे प्रॉब्लेम मिटतात. कित्येकांना अशी एक सवय झालेली असते, मी आत्ता जे पाहिला पॅटर्न, की मान दुखतीये खूप दिवस झाले आणि हाताला पण मुंग्या येत आहेत, तर लगेच आम्ही MRI करायला धावू का? तर असा संबंध असतो हे अगदी मान्य आहे की मानेच्या इथली नस तुमची दबते आणि ती नस हाताकडे त्याचा सप्लाय असतो आणि त्या नसेच्या दाबामुळे MRI करायला लागतो. पण कित्येकदा ह्या दोन गोष्टी वेगळ्याही असू शकतात. मानदुखी ही वेगळी असू शकते आणि कित्येकदा ज्याला कार्पल टनेल सिंड्रोम आम्ही म्हणतो, म्हणजे हाताच्या मनगटाच्या मध्ये जी नस जाते आपल्या बोटांकडे, ती नस दबत असते. बऱ्याचदा कम्प्युटरवर सतत काम करणाऱ्या लोकांच्या हाताची जी ही मुवमेंट असते आपली, त्या मुवमेंटमध्ये ती नस दबत राहते आणि त्यामुळे पंजाच्या पुढच्या भागामध्ये मुंग्या येतात. किंवा कित्येकदा सतत आपल्या बोटांच्या हालचालीमध्ये आपल्या एल्बोच्या इथे म्हणजे कोपराच्या इथे टेनिस एल्बो नावाचा जो एक प्रकार असतो की जिथे कोपरापासून मनगटापर्यंत हाताचं ते दुखणं चालू राहतं. आणि ह्या सर्व गोष्टी कधी कधी एकात एक एकात एक येतात आणि त्याला आपल्याला दरवेळी वाटतं की मानेचं मला काही झालंय आणि आता लगेच MRI करू का? तर त्यासाठी डॉक्टरांशी, ऑर्थोपेडिक डॉक्टरांशी कन्सल्ट करा, त्यांना आधी भेटा, त्यांना हे ठरू द्या की हे दुखणं एकच आहे का ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. आणखी एक जे घाबरण्याचं मेन बऱ्याचदा कारण असं असतं की छातीच्या बाजूला कळ येते आमच्या, असं एक कित्येकांचं असतं. तर कधीही त्याकडे दुर्लक्ष तर करू नयेच, म्हणजे ती छातीची कळ ही कुठल्याही पद्धतीने असू शकते. पण बऱ्याचदा होतं काय की आपल्या पाठीमागच्या साईडला पाठीच्या स्कॅप्युला नावाचे दोन्ही बाजूला एक एक असं हाड असतं आणि त्या स्कॅप्युलाच्या आतल्या बाजूला थोडंसं असं गाठीसारखा भाग लागतो, ज्याला स्कॅप्युलर फेशियाटिस असं म्हणतात. म्हणजे तिथे असं स्नायूची अशी गाठीसारखं तयार होतं. कित्येकदा ती बोटाच्या अंगठ्याखाली ती अशी गाठ चांगल्यापैकी कडक लागते. त्या गाठीला कित्येक लोक घाबरून कॅन्सरची तर वगैरे नाही ना असं पण समज कित्येकांच्या डोक्यात येतो. आणि बऱ्याचदा ते दुखणं डाव्या बाजूला असेल तर त्या बाजूनी त्या रिब्सच्या ज्या बरगड्या असतात त्याच्या बाजूने ते छातीच्या बाजूला पुढे आल्यासारखं पण कित्येकदा वाटतं.
तर तो फरक समजून घ्यावा की आपले हे हाडांमुळं होतंय किंवा काय होतंय. बऱ्याचदा आपण ऑफिसमध्ये जे चेअरमध्ये बसतो त्या चेअर्स बऱ्याचदा खांद्याच्या खूप खाली संपतात किंवा आपण विचित्र पद्धतीने त्याच्या मागे हे असं असं रेलत रेलत दिवसभर बसत असतो, ते सवय लागून जाते. या अशा असंख्य गोष्टींमुळे त्या पाठदुखीला एक आपण निमंत्रण देत असतो. वरच्या पाठमध्ये पाहिलं तर खांदेदुखी हा एक मेन विषय असतो. खांदेदुखीमध्ये मेनली म्हणजे इतर तरुण मुलांमध्ये स्पोर्ट्समुळे किंवा अशा होणाऱ्या दुखापती हा एक वेगळा भाग असतो. त्यामध्ये आपल्याला त्याचं कारण माहिती असतं की समजा बॉल जोरात फेकताना कडकड काहीतरी आवाज आला, तुटल्यासारखं वाटलं, अशा प्रकारच्या ह्याला ती वेगळी ट्रीटमेंट झाली. मग त्याला MRI scan करायला लागतो. MRI scan नंतर त्यात ज्या पद्धतीचा धागा तुटला आहे त्यानुसार ट्रीटमेंट असते. दुसरा एक मेनली कॉमनली होणारा प्रकार असतो सांधा आखडणे असं म्हणतात, म्हणजे ज्याला फ्रोझन शोल्डर असं आपण म्हणतो. आणि फ्रोझन शोल्डर याविषयी कित्येकांचे फार वेगवेगळे गैरसमज आहेत. म्हणजे मी आता प्रॅक्टिस करताना एवढ्या वर्षामध्ये कित्येकांना त्याच्याविषयी माहितीच नसते की काय होतं बऱ्याचदा आणि त्यासाठी काय केलं पाहिजे. म्हणजे खांद्याची हालचाल आपली हळूहळू हळूहळू कमी होत जाते आणि त्याच गोष्टीला आपण आता खांदा हलवला तर दुखतोय म्हणून खांदा हलवणं बंद करतो आणि हे सगळ्यात जास्त ते दुखणं वाढण्याचं कारण होऊन जातं की तो खांदा हलत नाहीये म्हणून दुखायचा राहणार नाही. आपण तो दुखणं कमी करण्यासाठी जे उपाय आहेत ते करणं गरजेचं. जितकी तुम्ही त्याची हालचाल कमी ठेवताल तो आणखी आखडत जाईल आणि तो नंतर आणखी त्रास देत जाईल. तर बऱ्याचदा कित्येकांना डायबिटीस असणाऱ्या लोकांमध्ये फ्रोझन शोल्डरचं प्रमाण असं कसं जास्त आहे असं एक तो पहिल्यापासूनचा त्याचा स्टडी आहे. तर कित्येकांना म्हणजे माझ्या ऑर्थोपेडिक प्रॅक्टिसमध्ये खांदा दुखतोय, खांद्याची हालचाल होत नाहीये आणि आधीचा डायबिटीस होता हे माहितीच नव्हतं, तर तेव्हा मी हट्टाने त्यांना शुगर करायला लावायचो. म्हणजे कित्येकांना राग यायचं की आम्हाला ह्यासाठी आम्ही इथं आलोय का, तर ती बऱ्याचदा त्या माणसांना माहीत नसायचं, शुगर निघून जायची त्यांच्यामध्ये, पहिल्यांदा डिटेक्ट व्हायचं डायबिटीस आणि त्या लोकांना ते एक वेगळंच राग यायचं, म्हणजे डॉक्टरचा राग यायचं की ह्यांना काय नडलं होतं हे करायचं, खांद्यासाठी आम्ही आलो होतो. तर तसा विषय नसतो, बऱ्याचदा एकमेकांशी गोष्टी संबंधित असतात. तो आजार तुमच्या कंट्रोलमध्ये आला की आपोआप कित्येक खांद्याचं दुखणंही ते कमी व्हायला सुरुवात होते. तर त्यामध्ये सुरुवातीला लक्षात घ्यायचं की ते खांद्याची जी हालचाल सुरुवातीलाच आपल्याला तो कडकपणा वाटतोय किंवा खूप जास्त प्रमाणात काहीही इजा किंवा त्याला काही दुखापत न झालेली असताना तो खांदा दुखत असेल आणि त्याची हालचाल कमी असेल तर लवकरात लवकर ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडे जाऊन त्याच्यासाठी उपचाराची सुरुवात करा. कदाचित तो फ्रोझन शोल्डर नसेल सुद्धा, कित्येकदा त्याला कॅप्सूल जो म्हणतो, सांध्याचं जे आवरण असतं त्याच्यावरती सूज आलेली असते तात्पुरती, ते सुद्धा कित्येकदा गोळ्या औषधांनी कमी होऊन जाते. पण दुर्लक्ष करून ते वाढवत जाण्यात काही उपयोग नाही, कारण नंतर त्या ट्रीटमेंटला तितकाच जास्त त्रास पेशंटलाच होतो आणि डॉक्टरांसाठी ते अननेसेसरी चॅलेंजिंग होऊन जातं की जे सुरुवातीच्या स्टेजमध्ये खूप सहजासहजी बरं होऊ शकलं असतं. तर अशा बऱ्याच गोष्टींविषयी बोलता येईल.
पुढच्या काही एपिसोडमध्ये आपण त्याच्याविषयी नक्कीच बोलूया. आजचा एपिसोड हा हे मेन सांगण्यासाठीच होता की आता आपण ह्याच्यामध्ये पुढच्या महिन्यात काय, ह्या महिन्यात येत आहे काळात काय विषय घेऊन येत आहोत. मेडिकलबरोबर आणखी इतर बरेच विषय आहेत ज्याविषयी एक खूप इंटरेस्टिंग विषयावरती आपण नुकतंच एक एपिसोड रेकॉर्ड केला आहे आणि त्याचा आता आपण टेलिकास्ट करू. तो विषय नक्कीच सर्वांना आवडेल. आणि कसे वाटते ते एपिसोड आवर्जून कळवत राहा. कित्येक जण खूप जास्त हेल्प करतायत, खूप शेअर करायला मदत करतायत, चॅनल सबस्क्राईब स्वतः करतायत, आपल्या सर्व ग्रुप्समध्ये पाठवतायत, तर त्या सर्वांचे मनापासून आभार. आणि असंच चॅनलला प्रेम देत राहा आणि लवकरच भेटू पुढच्या भागात. Thank you.